उल्हासनगर महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजपाची युती फिसकटल्यानंतर दोन्ही पक्षांनी 78 जागांवर स्वतंत्र उमेदवार उभे केलेत. अनेकांनी मर्जीतील उमेदवारांना संधी दिल्यानं बंडखोरीचं प्रमाण वाढलंय. भाजपाकडून उमेदवारी न मिळाल्यानं 20 वर्षांपासून पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या महिला कार्यकर्त्या वर्षा भीमराव पगारे यांनी प्रभाग क्रमांक 2 ब मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं की जेव्हा पक्ष कठीण काळात होता तेव्हा आम्ही घरादाराचा विचार न करता पक्षाचं काम केलं. आता पक्ष नंबरवर आल्यावर आम्हा जुन्या कार्यकर्त्यांना डावललं जात आहे. नेत्यांच्या बायका एसीमध्ये बसतात आणि आम्ही कार्यकर्ता महिलांनी मात्र रस्त्यावर उतरून संघर्ष करायचा का, असा सवाल त्यांनी उपस्थित करून आपली नाराजी व्यक्त केली आहे.